हिंडेनबर्ग रिसर्चनं केलेल्या सर्व आरोपांचं सेबीच्या अध्यक्ष माधवी पुरी बुच आणि त्यांचे पती धवल बुच यांनी खंडन केलं आहे. यासंदर्भात एक निवेदन त्यांनी प्रसिद्ध केलंय. कथित आर्थिक गैरव्यवहारात अदानी समूहानं वापरलेल्या ऑफशोअर निधीमध्ये सेबी अध्यक्ष आणि त्यांच्या पतीची भागीदारी असल्याचा आरोप हिंडेनबर्ग रिसर्चनं काल आपल्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेल्या अहवालात केला आहे. मात्र हे आरोप निराधार आणि असत्य असल्याचं माधवी पुरी बुच यांनी म्हटलं आहे. आपले सर्व वित्तीय व्यवहार पारदर्शक असून सेबीकडेही याविषयी सर्व माहिती असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. पुढल्या काळातही आपले दस्तऐवज सार्वजनिक करण्याची तयारी असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. हिंडेनबर्गनं आपल्या अहवालात वर्ष दोन हजार पंधराच्या गुंतवणुकीचा हवाला दिला आहे. माधवी पुरी बुच यांची दोन हजार सतरामध्ये भांडवली बाजार नियामक सेबी अर्थात भारतीय प्रतिभूती आणि विनिमय मंडळावर पूर्णवेळ सदस्य म्हणून नेमणूक झाली. सेबीशी संबंधित नसतानाच्या काळातल्या व्यवहारांचाही अहवालात समावेश आहे.